Majha Solapur news channel.
Akkalkot येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे स्वामी दर्शनासाठी मंदिरात येणाऱ्या भाविकांकरिता असलेल्या सोयीसुविधा या सर्वोत्तम दर्जाच्या असून यासह मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांचे सर्व धार्मिक सामाजिक उपक्रम उल्लेखनीय असल्याचे प्रतिपादन कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केले. हे नुकतेच अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी त्यांचा श्रींचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी मंदिरातील वटवृक्षाखालील स्वामींच्या अखंड नंदादीप मंदिरास चांदीचे नक्षीकाम नुकतेच करण्यात आले आहे. त्याचा शुभारंभही पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते करण्यात आला व या स्थानाचेही फुलारी यांनी मनोभावे दर्शन घेतले. या प्रसंगी मंदिर समितीच्या विविध कार्यांचा आढावा घेतल्यानंतर बोलताना पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी सोलापूरचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, नॉर्थ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, साऊथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल सनलगे, मंदार महाराज पुजारी, मंदिर समितीचे सेक्रेटरी आत्माराम घाटगे, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, विपुल जाधव, प्रसाद सोनार इत्यादी उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.